आज आपण मेडशी ते मालेगाव त्या जुन्या रस्त्यावर आहो. बायपासचा जो मार्ग गेलेला आहे, राष्ट्रीय महामार्ग अकोला नांदेड 161, त्याच्यामुळे आता हा जो मेडशीचा जे रस्ता आहे, मेडशी ते मालेगावचा हा रस्ता एकदम दुर्लक्षित झालेला आहे. बघा, इथं साईडला बॅनर लावलेला आहे का बा, PWD कडून बॅनर लावलेला आहे, सावधान, अपघात प्रवण क्षेत्र, वाहने हळू चालवा. आता हे सूचना फलक लावलेला आहे आणि एक्झिट सूचना फलकच्या बाजूलाच जागोजागी असे भयानक खड्डे झालेले आहे. आता तेच खड्डे आपण या बातमीमध्ये बघणार आहोत आणि ती समस्या आज तुमच्या पुढे आम्ही मांडणार आहोत विचार लहरीच्या माध्यमातून. आता सूचना फलक लावलेला आहे, तिथंच समस्या म्हणजे हे खूप दुर्दैवाची बाब आहे. संबंधित विभागाने, सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा परिवहन विभाग असो, जेही रस्ते वाहतूक चा जे विभाग आहे, डिपार्टमेंट आहे संबंधित जिल्ह्याचा, राज्याचा आणि मुख्यमंत्री वगैरे जेही असतील, त्यांनी अशा समस्येकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. तर आता हा बोर्ड इथं सूचना फलक शासनाकडून लावलेला आहे आणि एक्झिट याच्याच बाजूला जागोजागी भरपूर मोठमोठाले खड्डे, ज्याच्यामुळे एक भयानक अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कारण हा रस्ता वारंवार कंटिन्यू हा रस्ता चालत असतो. रोजच्या इथं 12 खेडे अटॅच आहे मेडशी गावाला आणि कंटिन्यू मेडशी ते मालेगावमध्ये शेतकरी आहे, विद्यार्थी आहे आणि भरपूर रोजगार, मजूर वगैरे जेही लोक असतील, हे एनी टाईम इथं जाणं येण्यासाठी हे लोक, व्यापारी वगैरे जे लोक आहे, लहान मोठे जेही लघु उद्योग आहे, ते धंदे करणारे लोक आहे, सगळेच इथून येणं जाणं करतात. आणि खरंच आता ही स्थिती तुम्ही डोळ्यांना बघा की किती भयानक स्थिती आहे. सूचना फलकच्या हिशोबानं आपण जी याच्या अगोदर बाईट दिली, आता हे बघा, त्याच्या एक्झिट बाजूलाच हे किती भयानक खड्डे आहे. 6 ते 7 किंवा 10 इंचाचे हे खड्डे आहे आणि वारंवार इथं वाहने गेल्यामुळे एक मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाला या गोष्टीचा जाग कधी येणार, हीच म्हणजे आज एक प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. कारण याच्या अगोदरही सोशल मीडियाच्या माध्यमातून, अनेक अनेक प्रसारमाध्यमातून, बातम्याद्वारे किंवा अशा सूचनाद्वारे बहुतेक शासना <coughs> कळवण्यात आलेलं आहे. तरी पण हे बघा, समोर तुमच्या दिसतच आहे, 10 ते 9, 7 अशा या कंडिशन इंचामध्ये खड्डे आहे. जर एखादा मोठा दाट अपघात इथं झाला, तेव्हा शासनाचे डोळे उघडतील का काय माहीत, कुणास ठाऊक. संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबकडे लक्ष देणे खूप हात जोडून विनंती आहे की या गंभीर बाबकडे लक्ष द्या आणि या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करा, अशी माझ्याकडूनही आणि गावातील प्रत्येक नागरिकांकडून, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकांकडून हीच शासनाला अपेक्षा आहे.
हे बघा, सततचे असे वाहने या मार्गातून जात आहे आणि या भल्या मोठ्या खड्ड्यामध्ये जर एखादा वाहन आदळून पडला तर याच्यामध्ये जर एखादाचा जीव गेला तर याची जबाबदारी शासन घेणार की कोण घेणार कोणास ठाऊक. पण हा शासनाचा काम आहे. लाखो करोडो रुपये इन्व्हेस्ट करून मोठमोठाले आपण समृद्धी महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग हे डेव्हलप करत आहोत. पण आता हे बायपास गेल्यामुळे गावखेडे हे दुर्लक्षित झालेले आहे. तर यांच्याकडे आता लक्ष कोण देणार आहे? हे PWDचं काम आहे. PWDने या गोष्टीकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. आणि हात जोडून विनंती आहे, संबंधित आमदार, खासदार, जिल्ह्याचे जेही लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या अशा गोष्टींचा पाठपुरावठा करावा आणि शासनाने या गोष्टीकडे तातडीने लक्ष देऊन या समस्येचे निवारण करावे.